आऊंगा बोला दीपक हमारा दोस्त है, उनका ही है ना, मम्मी आई थी ना।
चल पलटा क्या रे.
एक मिनट,
एक मिनट.
भैया चलो पीछे, सर को पीछे, बाकीचे येऊ नका आता.
इधर आ जाओ, इधर आ जाओ.
आणि इकडं मागे
साहेब.
आणि इथं कसं मंदिर आणि दर्गा आहे, त्याच्यामुळे
एक मिनट, एक मिनट.
एक दर्गा आहे पाठीमागं आणि एक मंदिर आहे.
अरे भाई, इधर होना है ना.
आणि इथं सरकारी इथं दोन आहे.
इधर हो भाई.
दुकानातून आमच्याकडे दिलेलं आहे महानगरपालिकेचा. या बंद नाही, म्हणजे ते आतमध्ये आम्ही मध्ये सामान ठेवतो आणि बाहेर तिकडे बाहेर नाहीये, त्याच्यामुळे आम्ही मागणी करणार आहे की आम्हाला इथून द्यावा.
नगरपालिका आयुक्तमध्ये तुम्ही याच्या अगोदर आंदोलन केले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य पुतळ्यासाठी तुम्ही नेहमी आंदोलन निवेदन चालू आहे. आज आयुक्त आले ते काय निर्णय झालेला आहे?
हे बघा, मागच्या 1-1.5 महिन्यापासून हा सर्व समाज बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यासाठी लढा देत आहे. बाबासाहेबांचा पुतळा मध्यभागी बसावा किंवा पर्यायी जागेवर बसावा हे म्हणणं आमचं आयुक्तांनी ऐकून घ्यावं व काहीतरी त्याच्यावर ठोस निर्णय घ्यावं, यासाठी आम्ही मागच्या एक महिन्यापासून हा सगळा समाज प्रयत्नशील होता. त्या प्रयत्नांना कुठेतरी आज यश आल्यासारखं आम्हाला सगळ्याला वाटतंय. ही लढाई आम्ही जिंकण्याच्या दिशेवर आहोत.
आम्ही उपायुक्ताला भेटलो, उपायुक्ताला मेसेज दिला की आयुक्ताला इथं बोलून घ्या, पण आयुक्ताने थोडंसं त्याचं काय शेड्यूल बिझी असेल काय असेल माहीत नाही, पण एक महिन्याचा काळ हा जास्त वाढत गेल्यामुळे आमच्या सगळ्यांच्या भावना या तीव्र झाल्या होत्या. आम्हाला मनपा प्रशासनाविरोधामध्ये क्रोधाची भावना आमच्यात तयार झाली होती. पण आयुक्त साहेबांनी आम्हाला सर्वांना समजून सांगितलं की मी बाबासाहेबांचा पुतळा भव्य करणार आहे, तुम्ही ठरवलेल्या पर्यायी जागेवरच करणार आहे, यात कोणतीही शंका घेऊ नका, माझ्याविषयी कोणताही गैरसमज मनात आला असेल तर तो गैरसमज ठेवू नका. मीही बाबासाहेबांच्या कायद्यामुळे इथं IAS अधिकारी झालोय, मलाही बाबासाहेबांची प्रेरणा मिळाली म्हणून मी या तुमचा महापालिकेचा आयुक्त आहे असं आमच्या संघ संगनमतात ते बसले, चर्चा केली. आता स्थळ पाहणी झाली, आता आयुक्त साहेब आर्किटेक्ट प्लॅन तयार करणार आहेत. 2-3 प्लॅन आमच्या समाजाच्या समोर ते सादर करणार आहेत. बेस्ट ऑफ the best जो प्लॅन राहील, सगळ्यात बेस्ट प्लॅन जो राहील तो आमचा सगळा समाज त्याच्यावर शिक्कामोर्तब करेल आणि तिथे बाबासाहेब आंबेडकरांची भव्य पूर्णाकृती पुतळा उभा राहील असं त्यांनी आम्हाला सांगितलं.
बर, किती दिवसा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
किती दिवसात हे निर्णय होणार आहे असं तुम्हाला वाटतं?
लवकरात लवकर निर्णय होईल. ही आमची आयुक्तासोबत पर्सनली पहिली भेट होती. या अगोदर दोन उपायुक्त भेटले, तर आयुक्ताला आमचं सर्व शिष्टमंडळ, आमचे जे समाजाचे जे प्रतिनिधी आहेत सगळे, आम्ही सोमवारी मंगळवारी पुन्हा एकदा भेट बसून व्यवस्थित त्यावर चर्चा करणार आहोत.
15 ऑगस्ट पर्यंत.
आणि सोमवारी मंगळवारी हा पालकमंत्री साहेबांनी बोलवलेलं आहे, पालकमंत्री साहेबाला भेटायला जायचंय आणि शक्यतो जितके प्रयत्न करता येईल तितके आम्ही प्रयत्न करतोय, जेणेकरून या चिकलठाणा नगरीमध्ये बाबासाहेबांचा उंच पुतळा दिमाखात कसं उभं करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न आहे आणि शासनाचा तर आम्हाला चांगला पॉझिटिव्ह प्रतिसाद मिळत आहे.
या सर्व लढायामध्ये आज आपल्यासोबत कोण कोण होते?
या सर्व लढाईमध्ये पूर्ण समाज, या चिकलठाण्यामधला सर्व समाज, शहरातील आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते सगळ्यांनी याला समर्थन दिलं, त्याबद्दल सर्वांचा आभार करतो. ही लढाई, हा जो विजयाच्या दिशेने आम्ही जातोय याचं सर्व श्रेय आंबेडकरी समाजाला जातं, कोणत्याही एका नेत्याला जात नाही.
आपलं नाव?
विशाल इंगळे.